भाजप प्रदेशाध्यक्ष Raosaheb Danve यांनीही ठाकरे बंधूंवर हल्लाबोल केलाय. ज्यांच्याजवळ लाटच नाही ते सुनामी निर्माण करणार कसे, असा खोचक टोला त्यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. तर भाजप कार्टून काढत नाही तर वार करतं, असा टोला राज ठाकरेंनी लगावला.
उद्धव ठाकरे जे बोलले ते त्यांच्या भाषेत मी बोलू शकत नाही, परंतु भारतीय जनता पार्टी ही एक शिस्तबद्ध कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दुसऱ्याच्या घरामध्ये जर मूल झाला तर आपण आनंद मानतो, पण त्यांनी सांगितलं की लाटाचं रूपांतर सुनामीमध्ये होत असतं, पण जो लाटा निर्माण करतो तोच सुनामी आणू शकतो, पण ज्याच्यावर लाटाच नाही त्याचा सुनामी तरी कशी?
राज ठाकरे यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं भाजपवर वार केलेला आहे. आज कार्टून्स काढून लोकमतच्या पहिल्या पानावर कार्टून्स काढून त्यांनी पुन्हा एकदा भाजपला टार्गेट करण्यात.
भाजप कार्टून काढत नाही, भाजप वार करते, कार्टून नाही काढत.
झी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.